नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विद्याधन अकॅडमीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज पेपरमध्ये एक नवीन अपडेट आलेली आहे. बऱ्याच दिवसापासून नवीन जी तलाठी भरती आहे त्याच्या संबंधी अनेक ठिकाणाहून विचारणा होत आहे आणि मग ही जी तलाठी भरती आहे ही कधी येणार आहे, त्याच्या किती जागा रिक्त आहेत याबाबत या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर घेणार आहोत. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, आता ही जी बातमी आहे ह्याच्यामध्ये तलाठी भरतीचा सिलेबस काय असतो आणि काय वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पुढे डिटेल डिस्कस करायच्याच आहेत. परंतु ही बातमी जी आहे तर ती बातमी येणाऱ्या काळात अभ्यास करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची बातमी आहे. ह्याच्यामध्ये एकाच तलाट्याकडे अनेक गावाचा कारभार अशा आशयाची बातमी आहे. म्हणजे सध्या तलाठी आणि त्या तलाट्यांवर कामाचा लोड हा प्रचंड वाढलेला आहे, त्यासंबंधीची बातमी आहे. इथं सांगितलं राज्यात तलाट्याच्या 2500 जागा रिक्त, तलाट्यांच्या 2500 जागा रिक्त आहेत, म्हणजेच नक्कीच येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर तलाठी भरती येण्याची शक्यता आहे. ओके, तर ह्याच्यामध्ये राज्यात तलाट्याच्या 2477 एवढ्या जागा आज रिक्त आहेत. तलाठीच्या किती तर 2477. आता ह्याच्या जागा आहेत 2477 या जागा. आणि ह्या जागामध्ये आपण बघितलं की तलाट्यांचं काम हे खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे गाव लेवलचा सगळ्यात महत्त्वाचा अधिकारी हा अधिकारी आहे. आणि मग ह्याच्यातून कर वसूल करण्याचं काम, म्हणजे इथं आपण बघितलं सातबारा, शेतसारा वसूल करणे, गारपीट पंचनामे करणे, नैसर्गिक आपत्ती, निवडणुकीची सर्व कामं, ही सगळ्या प्रकारची कामं ही तलाट्यांकडेच असतात. आणि मग तलाट्यांची ही कामं मूळ करणे हे कठीण जात आहे. त्यामुळं गावाकडचं जे प्रशासन आहे ते प्रशासन आता व्यवस्थित होत नाही आहे. म्हणून तलाट्यांसाठी ह्या ज्या जागा आहेत तेवढ्या जागा रिक्त ठेवणं सरकारला नक्कीच परवडणारं नाही आहे. आपल्याला या संपूर्ण व्हिडिओमधून किती जागा रिक्त आहेत, कधी भरती येऊ शकते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळू शकतात. मग तात्काळ भरण्याची मागणी की इथं स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे हे विद्यार्थी करत आहेत. आणि दुसरी गोष्ट, एका बाजूला म्हणून सरकारवर सुद्धा प्रचंड प्रमाणात अधिकारी नसल्यामुळे दबाव पडत आहे, म्हणून या जागा सुद्धा भरण्याचा इथं निर्णय घेतलेला आहे. सगळ्यात कमी जागा इथं सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये फक्त 35 जागा रिक्त आहेत आणि इतर जिल्ह्याच्या तुलनेत ही जागा खूप कमी आहे. दुसरी एक इथं महत्त्वाची की राज्यात महसूल विभागात सुमारे 3000 पद रिक्त आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये जर तलाट्याचे 2477 दिलेले आहेत आणि मग शासनाने तलाठी भरती केल्यास अनेक गावांना स्वतंत्र तलाठी भेटणार आहे. त्यामुळे गावातील विविध प्रलंबित कामे पूर्ण होणार आहेत. प्रत्येक गावाला आठवड्यातून एक दिवस तलाट्याला जावं लागतं. तलाट्याला प्रत्येक गावाला आठवड्यातून एक दिवस जावं लागतं, तिथं व्हिजिट करावी लागते. आणि मग इथं अनेक गावाचा कारभार असल्याने बरेच तलाठी एका गावाचा कारभार त्यांच्याकडे नाही येत आहे, अनेक गावांचा त्यांच्याकडे कारभार असल्यामुळं तलाठी हे आता गावाकडे जाणे टाळत आहेत. दुसरी गोष्ट, मग आता ह्याच्यामध्ये आकडेवारी ही सगळी आकडेवारी ह्याच्यामध्ये दिलेली आहे. गट कचे 16,549 पदं आणि पदभरती 14,078 एवढी त्या साधारणतः मंजूर झाली आहेत. पदोन्नती असेल रिक्त पदे 2477, म्हणजे माहिती अधिकारातून ही माहिती मिळालेली आहे. 2500 पदं ही तलाठीसाठी रिक्त आहेत. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की सोलापूर हा जो जिल्हा आहे ह्याच्यामधली बातमी दिलेली आहे की 654 पदं इथं मंजूर झालेली आहेत, हे त्याच्यामध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, आणि याच्यासाठी 35 पदं रिकामी आहेत. सगळ्यात महत्त्वाची जी माहिती आहे ती आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे, ती म्हणजे काय की हे जे ह्यांचं जे स्टेटमेंट आहे हे खूप महत्त्वाचं आहे. तलाठी भरती याच्या अगोदर 2018-19ला झाली होती. मग त्याच्यानंतर लोकसभेचं इलेक्शन झालं, 19चं विधानसभेचं इलेक्शन झालं, त्यामुळे ही भरती थोडीशी रखडली होती. त्याच्यानंतर ही भरती 2023-24ला झालेली आहे आणि तसेच सरळ सेवेने 208 तसेच अंदाजे 28 पदे भरली. म्हणजे मागच्या 2 वर्षापासून साधारणतः तलाठी भरती नाही आहे, जागा मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. आणि मग साधारणतः 18-20ला जर म्हणलं तर परत 22ला आलेली आहे, तर 24-25 म्हणजे आता ही योग्य वेळ आहे अशा पद्धतीचं हे स्टेटमेंट आहे. जागाही मोठ्या प्रमाणावर रिक्त आहेत आणि याची योग्य वेळसुद्धा आहे. त्यामुळं अभ्यास करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी खरंच ही आनंदाची गोष्ट आहे. येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात भरती येणार असं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सांगितलं आहे, त्यांनी विधानसभेत घोषणा दिलेली आहे. मग ह्याच्यासाठी सरळ सेवेचा जो सिलेबस आहे त्याच्यामध्ये 4 विषय तलाठी भरतीसाठी असतात, आपल्याला माहीत आहे. त्याच्यामध्ये पहिला विषय आहे, इथं जर आपण म्हणलं तर मग मराठी, त्याच्यानंतर इंग्रजी, मराठी, इंग्रजी, त्याच्यानंतर मॅथ आणि रिझनिंग आणि GK असे 4 विषय या तलाठी भरतीसाठी असतात. येणाऱ्या काळात हे जे 4 विषय आहेत त्याच्यामध्ये जर आपण बघितलं आतापर्यंत तलाठी भरतीचे पेपर जर बघितलं तर ह्याच्यामध्ये मराठीसाठी व्होकॅब जास्त विचारले जाते, इंग्लिशमध्ये सुद्धा व्होकॅब जास्त विचारले जाते. तुम्ही आत्तापासूनच दररोज 10-10 जर व्होकॅब आपण पाठ करत गेलो तर तुमचा व्होकॅबही वाढेल, ग्रॅमॅटिकल ज्या काही गोष्टी आहेत त्यासुद्धा तुमच्या क्लिअर होतील. आणि मागच्या झालेल्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत, तर मागे आता TCS IBPSनं घेतलं होतं, यावर्षी जी परीक्षा आहे ती MPSC घेईल असं चालू आहे, कारण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर MPSCच्या आतापर्यंतचे मराठी आणि इंग्रजीचे पेपर काढा, गणित बुद्धिमत्तेचा दररोज 2 तास सराव करा आणि GKसाठी जे आहे तर GK तर चांगलं डेप्थ करा आणि करंट म्हणजे खरं तर सरळ सेवेसाठी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट ठरते ती म्हणजे करंट. तर करंटचा जो अभ्यास आहे तर तो सुद्धा दररोजच्या दररोज करणं अपेक्षित आहे. म्हणजे एखादा पुरस्कार कोणाला मिळाला, त्याचं स्वरूप काय आहे, मागच्या वर्षीचा कोणाला मिळाला, असे अनेक प्रश्न तुम्हाला विचारले जातात करंटमध्ये. ठीक आहे, आणि करंट प्लस GS हे सुद्धा अभ्यास करणं खूप आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला नक्की त्याचा प्रचंड बेनिफिट होईल. फक्त येणाऱ्या काळात जे आज विद्यार्थी अभ्यास करतील, खूप चांगला अभ्यास करतील, त्यांना येणाऱ्या काळात खूप मोठ्या प्रमाणावर संधी उपलब्ध असणार आहे नक्कीच. पण अभ्यास ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, म्हणून ह्याचा आज हा शांततेचा वेळ आहे, ह्याचा सगळ्यात जास्त विद्यार्थ्यांनी फायदा उचलावा, सराव करावा आणि प्रॅक्टिस ही खूप महत्त्वाची आहे. म्हणून परीक्षा आता तर एवढ्या जागा रिक्त आहेत म्हणजे ॲड येण्याची शक्यता आहे, अनेक विद्यार्थ्यांची मागणी आहे आणि विशेष म्हणजे राज्याला महसूल देणारे हे पदं आहेत, म्हणून हा महसूलचा सर्वात ग्राउंड लेवलचा अधिकारी आहे. शासनाला तलाठी भरतीतून प्रचंड प्रमाणात फायदा भेटणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट असं आहे की मुख्यमंत्र्यांनी हे पण जाहीर केलं आहे की सगळ्या सरळ सेवेच्या ज्या परीक्षा आहेत त्या सर्व परीक्षा आता MPSC घेणार आहे. जर तलाठी भरती आली आणि त्याची परीक्षा जर MPSCने घेतली तर ही खूप चांगली गोष्ट असणार आहे. अनेक अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खरंच ही सुवर्णसंधी असणार आहे, कारण MPSCची पारदर्शकता, प्रश्न विचारण्याची पद्धत याचा फायदा नक्कीच जो अभ्यासू मुलं आहे त्या सगळ्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणावर होणार आहे. म्हणून आजपासूनच सरळ सेवेच्या आता मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, अमरावती महानगरपालिका, ठाणे महानगरपालिकेच्या अशा मोठ्या प्रमाणावर जागा आलेल्या आहेत. अभ्यास हा खूप महत्त्वाचा आहे आणि येणाऱ्या काळात जी मुलं अभ्यास करत आहेत त्यांनीसुद्धा अजून जोरात अभ्यास करणं आवश्यक आहे. म्हणून हे जे 4 विषय आहेत हे 4 विषय सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. गणित बुद्धिमत्तेचा सराव दररोज 2 ते 3 तास करणं आवश्यक आहे. आणि बाकी GK तर तुम्ही आता कंबाईन आणि याचा अभ्यास करत असाल तर GK तुमचं चांगलंच असणार आहे. मग मराठी आणि इंग्लिश ह्याची व्होकॅब या परीक्षांमध्ये जास्त विचारले जाते, त्याचाही सगळ्यांनी छान अभ्यास करा. नक्कीच ज्यावेळेस तलाठी भरतीची अजून काही नवीन अपडेट असेल, ही नवीन अपडेट तुम्हाला आम्ही नक्कीच आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सांगू. नक्कीच याच्या संबंधी आपली कुठली अडचण असेल, आपले काही प्रश्न असतील, आपण नक्कीच कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.